प्रश्न एक. माया मीरावर एवढी का चिडली आहे? तिच्या मनात नक्की काय सडतंय? उत्तर, माया म्हणजे मालिकेतील ड्रामा क्वीन दोन पूर्णांक शून्य दशांश. तिचं मीरावरचं रागाचं कारण प्रेम नव्हे, तर स्वतःच्या महत्वाकांक्षेचा भस्मासूर. माया स्वतःला लीड हिरोईन समजत होती, पण मीरा आली आणि सगळं तिच्या हातातून निसटलं. त्यामुळेच ती आता रिव्हेंज मोड वर आहे. पुढे ती मीराचं नाव खराब करण्यासाठी एक फेक व्हिडिओ टाकणार, ज्यामुळे प्रेक्षकांचं डोकं फिरणार. पण लक्षात ठेवा, जशी तिची योजना जास्त मोठी होते, तशी ती स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारते. प्रश्न दोन. अथर्वचा अपघात खरंच झालाय का की ही मायाची नवी खेळी आहे? उत्तर, जर झी मराठीच्या लेखकांनी आम्हाला शॉक द्यायचा ठरवलंय, तर हा फेक अपघातच असणार. कारण अथर्व जर खरोखर जखमी झाला असता, तर मालिकेचं नावच बदलून मीरा एकटी जपणार आहे झालं असतं. बहुधा माया किंवा अनन्यानेच हा सगळा सेटअप केला आहे. पुढच्या भागात hospital drama, oxygen pipe pulling scene आणि मीरा रडते पण माया स्मित करते हे क्लासिक सीन बघायला मिळणार. प्रश्न तीन. अथर्व खरंच मीरावर प्रेम करतो का की फक्त सिम्पथी शो आहे? उत्तर, सध्या तरी त्याचं प्रेम म्हणजे कन्फ्युज वायफाय कनेक्शन, सिग्नल आहे पण स्थिर नाही. पण जेव्हा तो मीराला वाचवायला धावतो, तेव्हा त्याचं हृदय खरोखरच कनेक्ट होतं. पुढे एका इमोशनल कन्फेशन सीन मध्ये तो "मीरा, तू माझं सगळं आहेस" म्हणणार आणि प्रेक्षक टाळ्या वाजवणार. पण लेखक इतकं गोड ठेवतील का? नाहीच. तिथेच माया येणार आणि संपूर्ण मूड खराब करणार. प्रश्न चार. अनन्याचं पात्र नक्की कुठं चाललंय? ती पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह? उत्तर, अनन्या म्हणजे कथा कुठेही वळवायचं साधन. ती कधी मैत्रीण, कधी विषारी साप आणि कधी अचानक संत बनते. सध्या ती डबल गेम खेळते, मीराला मैत्री दाखवते पण मायाला माहिती पुरवते. पुढे एक मोठा ट्विस्ट येईल, जेव्हा अनन्या माया आणि अथर्व दोघांना फसवते आणि स्वतः क्वीन बनायचा प्रयत्न करते. प्रश्न पाच. मीरावर हल्ला करणारे गुंड कोण आहेत आणि त्यांच्या मागे कोणाचं नाव आहे? उत्तर, गुंडांचं नाव काहीही असो, पण त्यांच्या मागे माया आणि तिचा राजकीय बाप आहे हे ठरलेलं आहे. हे सगळं फिल्मी किडनॅपिंग आहे. गाडी, जंगल आणि फेक ब्लड. पण खरी धमाका येईल जेव्हा अथर्वच या गुंडांमध्ये डिस्गाईज पोलीस म्हणून घुसलेला दिसेल. लेखकांनी जर हे खरंच केलं तर टीआरपी फोडेल. प्रश्न सहा. मीराची ही निरागसता तिला वाचवेल का की संपवेल? उत्तर, खरं सांगायचं तर मीराचं निरागसपण आता धोकादायक ठरतंय. ती एवढी चांगली आहे की कधी कधी प्रेक्षकांनाही वाटतं, थोडी स्मार्ट हो ना बाई. पुढच्या भागात मीरा स्वतःची शहाणी बाजू दाखवेल, एक गुप्त क्लिप बाहेर काढेल आणि मायाला ठोकून काढेल. पण त्याआधी तिच्यावर आणखी दोन दुःख येणार, एक भावनिक आणि एक वैयक्तिक.
प्रश्न सात. अथर्वच्या कुटुंबाची भूमिका काय होणार पुढे? ते मीराला स्वीकारतील का? उत्तर, सध्या तरी कुटुंबात नाटकांची फॅक्टरी सुरू आहे. दादासाहेब आणि बाकीचं कुटुंब म्हणजे फक्त टीका करायचं मशीन. पण पुढच्या काही आठवड्यांत मीराने त्यांचं प्राण वाचवलं की सगळे म्हणतील, हीच आमच्या घराची लक्ष्मी. तो दिवस आलाच तर हा शो इमोशनल ब्लास्ट बनेल. प्रश्न आठ. लेखकांनी इतका ट्विस्टचा भडीमार का केलाय? कथा कुठे जात आहे हे त्यांनाच माहीत आहे का? उत्तर, खरं सांगायचं तर लेखक आता टीआरपी वर्सेस लॉजिक युद्धात हरले आहेत. प्रत्येक भागात एक ट्विस्ट, पण कोणताही पूर्ण नाही. हे म्हणजे बिर्याणीमध्ये साखर टाकल्यासारखं गोंधळात टाकणारं. तरीही प्रेक्षक बघतात, कारण अथर्व मीराचं केमिस्ट्री भारी आहे. पुढे जर लेखकांना थोडं भान आलं तर ही मालिका महाराष्ट्रीय डेली सोपचं उदाहरण ठरेल. प्रश्न नऊ. माया आता काय करणार? ती पुन्हा मीरावर हल्ला करेल का? उत्तर, होय, आणि यावेळी ती इमोशनल अँगल घेईल. ती स्वतःला जखमी दाखवेल, सिंपथी मिळवेल आणि अथर्वला गिल्टमध्ये ढकलेल. पण मीरा तिच्या फेक टीअर्स ओळखेल आणि एक स्लॅप सीन सर्वांच्या समोर होईल. तो क्षण इंटरनेटवर ट्रेंड होईल. प्रश्न दहा. पुढे काय होईल? Tula Japnar Aahe मध्ये सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर, अंतिम ट्विस्ट म्हणजे अथर्वचं स्मरणशक्ती हरवणं. माया ही संधी घेऊन त्याला पटवते की मीच मीरा आहे. काही भागांपर्यंत प्रेक्षकांनाही गोंधळ येईल, पण मग मीरा एक जुना व्हिडिओ दाखवेल आणि सगळं उघड होईल. तेव्हा टीआरपी आकाशाला भिडेल.